गेल्या अनेक वर्षांपासून दापोलीचं ग्रामदैवत श्री काळकाई देवस्थानामध्ये शिमग्याची सुरुवात ही गोंधळानं होते. मंदिरामध्ये ग्रामस्थ दिवट्या घेऊन संबळच्या ठेक्यावर नाच करतात, देवीची गाणी होतात, आरती होते. एक वेगळा माहोल या ठिकाणी पाहायला मिळतो. दुसऱ्या दिवशी पालखी वाजत गाजत ग्रामस्थांच्या घरी वाडीवाडीवर भेट घेते. ओटी खण घेऊन देवीला गाऱ्हाणं बोलतात. पौर्णिमेचा दिवस आला की मग सुकलेली लाकडं, गवत एकत्र करून उंच भव्य होम सजवला जातो. पालखी सहाणेवर आली की शीत नाचवलं जातं. शीत होमाकडे वाजत गाजत येतं आणि पारंपरिक फाक ग्रामस्थ बोलतात, म्हणजे देवाला प्रार्थना असते. त्यानंतर गावचे पुजारी होम पेटवतात आणि पालखी होमाची प्रदक्षिणा घालून परत सहाणेवर येते. कोकणामध्ये शिमग्याचा उत्सव दहा ते बारा दिवस चालतो. एक वेगळंच भारलेलं वातावरण कोकणामध्ये अनुभवायला मिळतं. कोकणाबाहेर असलेले चाकरमानी मोठ्या संख्येनं शिमगोत्सवात कोकणात दाखल होतात आणि या सोहळ्याचा, या सणाचा आनंद लुटतात. Mushtaq Khan, my Kokan, Dapoli. My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.